त्याचं स्वतःचं जर पोट भरत नसेल आणि आपण त्याच्या ताटामध्ये जेवायला बसलो रे बसलो, आपल्याला निश्चितपणे उपाशी राहावं लागेल की नाही? हा, उपाशीच राहावं लागेल. हा, आणि म्हणून घेताना सुद्धा चांगलेच चरण पकडायचे की बाबा हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, की बाबा आता तुझ्या चरणावरती आलोय, मला तू जगाचा बाप हवाय आणि तो जर हवा असेल तर त्याच्यासाठी नाथ बाबा सांगतात. काय सांगतात? आवडे देवासी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. मग आपल्याला त्या नामाचा उच्चार रात्रंदिवस करावा लागेल, परंतु नामस्मरण करत असताना असं तसं करायचं नाही, त्याला आवडेल तसं करायचंय. मग त्याला कसं आवडतं आणि आपल्याला कसं आवडतं, आता इथे दोन भाग पडतात. ऐका बरं का, आता इथे दोन भाग पडतात की त्याला कसं आवडतं, आपल्याला कसं आवडतं. आपल्याला त्याचं नामस्मरण आवडतं, ते निश्चितपणे आवडतं, परंतु ते आवडतं कसं आवडतं? आवडीने भावे हरिनाम घेसी असं त्याला आवडतं, परंतु आपल्याला कसं आवडतं?
श्री बाबाच्या नामाचा नामाचा, बाबाच्या नामाचा नामाचा, बाबाच्या नामाचा नामाचा, बाबाच्या नामाचा नामाचा, हो श्री बाबाच्या नामाचा नामाचा, रामदास बाबाच्या नामाचा नामाचा, लागला ओ छंद मला गुरुभक्तीचा, लागला ओ छंद मला गुरुभक्तीचा.
श्रीपाद बाबा की जय, रामदास बाबा की जय. जेवण नाही केलं? हा, त्याला कसं आवडतं आणि आपल्याला कसं आवडतं, इथं दोन भाग पडतात. आवडे देवासी ऐका तो प्रकार, त्याला आवडतं तशा पद्धतीने ऐकायचं, परंतु आपलं जर कसं जर आवडत असेल ना, आपलं असं असतं की बाबा अंगाला आली, देवा तू माझा, अंगाची निघून गेली, देवा मी तुझ्या बापाचा. तुम्हीच म्हणा, आपण नाही म्हणा. हा, तुम्हीच म्हणा.
नमस्कार.
अशा पद्धतीने तुमचं आमचं असतं. परंतु ऐका, या ठिकाणी एकनिष्ठ भाव असला पाहिजे. आणि ज्यावेळेस एकनिष्ठ त्याच्याशी व्हाल त्यावेळेस निश्चित तो अंगावरचं सुद्धा काढून द्यायला तयार आहे. कारण पहा, त्याला भगवंत म्हणतात, जगाचा बाप म्हणतात. तुझ्या सत्तेने वेदासी चालणे, सूर्यासी बोलणे तुझ्या बळे, तुझ्या सत्तेने सगळं चालू आहे. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी आणि एवढा संपूर्ण त्याच्या चरणाशी तुम्हाला आम्हाला लीन व्हायचंय. आणि त्याच्यासोबत जर कुचरपणा केला रे केला, निश्चितपणे तो आपल्याला माफ करेल का? नाही करणार. कारण त्याच्या नामाचा महिमा असा आहे की त्याला स्वतःला सुद्धा कळत, त्याला स्वतःला सुद्धा कळत. कारण ज्यावेळेस सीतामाईला शोधण्याकरिता समुद्र पार करून पलीकडे जायचं, प्रत्येक प्रभू श्री रामचरणांचा भक्त त्या ठिकाणी एक दगड घ्यायचा, जय श्री राम बोलायचा, पाण्यामध्ये टाकायचा. एक दगड घ्यायचा, जय श्री राम बोलायचा, पाण्यामध्ये टाकायचा. दिवसभर भगवान परमात्म्याने पाहिलं की बाबा माझं नाव घेतलं, माझं नाव घेतलं की पाण्यावरती दगड तरंगतोय. विचार केला की बाबा आपण एकाला टाकू, परंतु स्वतः भगवंत लाजले की बाबा इतक्या जणांमध्ये जर टाकायला गेलो रे गेलो आणि जर यदा कदाचित बुडला तर माझं काय? विचार केला, रात्री 12च्या नंतर उठायचं ठरवलं. उठले आणि त्या ठिकाणी सर्व वानरसेना झोपलेली होती. समुद्राच्या तीरावरती आले, एक दगड घेतला, पाण्यामध्ये टाकला, बुडला. दुसरा दगड घेतला, पाण्यामध्ये टाकला.